नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत या ठिकाणी. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, उद्या दिनांक बावीस मे रोजी या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होतं आहे. आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं दाखल झालेली आहेत या ठिकाणी ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं कोण आहे. महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंदोडचा बादशाह हिंद केसरी मथुरसुद्धा नाशिकच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. या ठिकाणी अ, एका ठिकाणी तो दाखल झालेला आहे. तर आपण अजून कोणती कोणती बैलं आलेली आहेत या मैदानामध्ये ते पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्यासमोर हे दादा आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
गणेश डोकळे.
गणेश अ, अ, गणेश डोकळे सर आहेत.
पिंपळगाव शिरप्या ग्रुप पिंपळगाव बसवंत.
तर काय सांगाल सर, मथुर आज तुमच्या इकडे आलाय काय?
आमची ना समस्त नाशिककरांची फार दिवसाची इच्छा होती.
हां.
अ, गेल्या अ, अनेक वर्षापासून पश्चिम महाराष्ट्रात अनेक मैदानं तुमच्याकडे होत होते, पण आमच्या नाशिक जिल्ह्यात घोडा बैलाचं मैदान होत असल्यामुळे आमच्या तीन फेऱ्याचं मैदान हे कुठेतरी मोठं व्हावं आणि नामांकित मैदान व्हावं अशी आमची इच्छा होती. त्या दृष्टिकोनाने आम्ही आमचे मार्गदर्शक गणेश भाऊ बनकर यांच्या अ, वाढदिवसानिमित्त हे तीन फेऱ्याचं मैदान या ठिकाणी आयोजित केलं. समवेत हे मथुरचं काल आ- आज आपण बघतोय, आज कर्जत येथे मैदान चालू आहे. मी भाऊ दादांना फोन केला की दादा तुम्हाला आमच्याकडे यावंच लागेल. आता दादांचे आमचे जुने संबंध असल्या कारणाने दादांनी आपल्या अ, याला विनंतीला मान दिला आणि या ठिकाणी आपल्याला आज अ, बिंजोडचा बादशाह हिंदकेसरी मथुर या ठिकाणी आपल्याला दिसतोय.
आनंद कसा आहे दादा आजचा?
अतिशय आनंद आहेत. आमचे जेवढे पण मथुरचे एम एच पंधरा म्हणजे नाशिक जिल्ह्यातील जेवढे मथुरचे प्रेमी आज माझा फोन बघताय, आपले कंटिन्यू फोन येत आहेत की दादा बैल कुठं बांधलात, बैल कुठं बांधलात.
अजून कोणती कोणती बैलं दाखल झालीत बघूयात आपण.
बघूया ना आपण.
तर दादा, अजून कोणती कोणती बैल आहेत
आपल्याकडे या ठिकाणी? आपल्या गोठ्यावरती नुकताच अ, महाराज पण या ठिकाणी दाखल झाला आहेत. त्याच्यानंतर हरण्या पण आहेत. ही अमरावतीवरून बैल आलीत आता आपल्याकडे या
मित्रांनो? अमरावती एक्सप्रेस अ, महाराज सुद्धा दाखल झाला आहे आणि हा हारण्या आहे, हारण्यासुद्धा दाखल झालेला आहे. तर आपण पाहू शकता, आपण बघू शकता, अ, हा अमरावतीचा महाराज आहे आणि पलीकडं हा हरण्या आहे. अशी असंख्य बैलं आता दाखल व्हायला लागलेली आहेत. अ, अजून कोण कोण दाखल झाले आपण पाहणारच आहोत. अ, थोड्या वेळानं अजून किंवा उद्या सकाळी व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. दादा, अ, काय सांगाल, कसा आनंद एवढे नंदी तुमच्या इथे दाखल झाले आहेत?
अतिशय अ, आनंद आहेत या ठिकाणी. आज आपल्याला म्हणजे लोकांची इच्छा होती, अनेक मैदानं या ठिकाणी महाराष्ट्रात पडतायत, पण त्या महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्रात हे पहिलं मैदान होत आहे आणि आमची खूप इच्छा आहे की हे मैदान एकदम पारदर्शक व्हावं. आज कालपर्यंत पावसाचं खूप व्याप होता पावसाच्या दृष्टिकोनाने, आम्ही मैदानाचं काय करू काय नाही, पण भाऊची चर्चा झाल्या कारणाने आम्ही मी एकच सांगितलं होतं की भाऊला किंवा भाऊंचं पण म्हणणं होतं आपल्याला मैदान हे शंभर टक्के घ्यायचं. आणि आज एवढे नाव नामांकित मैदानं सोडून हे बैल आपल्या मैत्री खातीर या ठिकाणी आले, त्याचा खूप आनंद होतो.
आजची परिस्थिती कशी परिस्थिती कशी हवामान कसं आहे?
अतिशय अतिशय सुंदर. आज बघतोय आपण, काल थोडासा पाऊस पडला, पण आज आपल्याला मैदानी पण वरुण राजाचं पण आपल्यावर काहीतरी आभार मानायचे की त्या ठिकाणी पाऊस सुद्धा नाही आहे आणि मैदान हे शंभर टक्के अप्रतिम कसं होईल आणि ते आम्ही शंभर टक्के याची दखल घेणार आहोत.
अजून कोणते कोणते नंदी दाखल होणार आहेत तुमच्या माहितीनुसार?
आपल्याकडे म्हणजे माझ्या माहितीनुसार म्हणजे मी जे नियोजन करतोय मैदानाचं, मी आमचा सबंध महाराष्ट्राचा लाडका बकासूर मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर सुद्धा आपल्या ह्या मैदानात येणार आहे. त्यानंतर आपले स्वर्गीय रणजित शेठ निंबाळकर हे आज या ठिकाणी हव्यात नाही आहे, पण त्यांचा जो काही सर्जा पळायचा तो सर्जासुद्धा आपल्या खातीर या ठिकाणी या ठिकाणी या मैदानाला येणार आहे.
चालते, खूप खूप धन्यवाद दादा. मित्रांनो, अ, मागच्या महिन्यामध्ये सव्वीस मार्च रोजी अ, अ, आमदार सरोजताई आहिरे यांच्या वतीने एक अ, सुंदर दिन अ, सुंदर असं ओपनचं आमदार केसरी मैदान संपन्न झालं. या मैदानाचे अ, आयोजन नियोजन करते आपल्या समवेत गणेश भाऊ रिकामे आहेत. गणेश भाऊ, काय सांगाल, आज मथुर तुमच्या भागामध्ये आलाय, कसं वाटतंय तुम्हाला?
खऱ्या अर्थाने नाशिककरांचं खऱ्या अर्थाने नाशिककरांचं आणि पिंपळगाव बसवंतकरांचं हे खरं भाग्य असेल की मथुर खऱ्या अर्थाने इथं आला आहे, तो देव म्हणून अवतरला आहे आणि या न प- पंचकृषीत तो आला आहे.
आणि या ठिकाणी मथुर असेल, असंख्य महादेवाच्या नंदीचे फॅन्स आहेत, वेगवेगळे फॅन्स असणार आहेत. उद्या अ, मोठी गर्दी आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे, काय सांगाल त्याच्याविषयी?
उत्सुकता लागली लोकांना प्रचंड. I think सव्वीसच्या मैदानानंतर गणेश भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त खऱ्या अर्थाने हे मैदान आयोजित करण्यात आलं आहे. खऱ्या अर्थाने मी त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि त्यांचेही खूप खूप आभार मानतो मी एक बैलगाडा मालक म्हणून की खऱ्या अर्थाने त्यांनी या गोष्टीचा विचार करून हे मैदान घेतलं की म्हणजे आमचं मोठं मैदान दुसऱ्यांदा होत आहे आणि खऱ्या अर्थाने मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
मथुरला बघून कसं वाटतंय आज प्रत्यक्षात जवळ बघितलं?
जवळनं बघितलं म्हणजे ते नशीब खूप खूप म्हणजे मनात काहीतरी सांगू शकत नाही.
आणि उद्या तर सगळ्या उद्या उद्या सगळ्यांनाच तुम्हाला बघायला मिळणार आहे.
नाही, उद्या अतिशय मोठे मोठे नंदी त्या ठिकाणी बघायला मिळणार हे मात्र खरं.
चालते, धन्यवाद गणेश भाऊ.
येस.
अं, मित्रांनो, आपल्या समेत गणेश भाऊ आहेत. गणेश भाऊ, काय सांगाल, कशी काय अचानक भेट दिली इकडे?
नाही, मला समजलं की मथुर या ठिकाणी आलेला आहे, हरण्या आहे, महाराज आहे, असे अनेक नंदी या ठिकाणी पूर्ण शहराच्या परिसरामध्ये, तालुक्यामध्ये त्या ठिकाणी दाखल झालेले आहे. आणि मला समजल्या असल्या कारणास्तव या ठिकाणी मी आलो आणि मथुरचे या ठिकाणी त्यांना भेटण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांना भेटलो.
हां, तर कसं वाटतंय काय आता मैदानाचं, कसं काय स्थिती आहे आत्ताची?
मैदानाचं एकदम ऑल सेट झालेलं आहे. एक पंच्याण्णव टक्के काम सगळे झाले, किरकोळ स्टेजचं वगैरे कामं त्या ठिकाणी, बाकी बॅरिगेट सगळे लागलेले आहे आणि सगळे सेट झाले. जेवढेही नंदी माझ्या या तालुक्यामध्ये आलेले, दाखल झाले, सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
अं, किती नोंद झाली आतापर्यंत?
आत्तापर्यंत साडेचारशेच्या पुढे नोंद त्या ठिकाणी झालेली आहे आणि एक साडेसात वाजले, आता आठ वाजेनंतर आपण टोकन त्या ठिकाणी बंद करणार आहोत आणि साडेनऊला रात्री आपण त्या ठिकाणी गटाचे हे काढणार आहोत, लॉट्स काढणार आहोत.
साडेचारशे प्लस झाली. प्लॉट काढणार. आणि अं, सकाळी किती वाजता मैदान चालू होईल?
सकाळी शार्प आठ वाजता त्या ठिकाणी आपण मैदान चालू करणार आहोत. पहिलं गट आठ वाजता, सव्वा आठला आपला पळताना दिसणार आहे.
चालतंय, धन्यवाद दादा.